शिवाजीराव साळुंके पाटील अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि आमच्या छत्रपती संभाजीनगर शहराचे युवकचे जिल्हाध्यक्ष जिल्हा शहराध्यक्ष आकाश सापकाळ हे या ठिकाणी उपस्थित आहे या ठिकाणी बीड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेश बांगर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे अशी आमच्या टप्प्याटप्प्याने जिल्हा अध्यक्ष आणि तालुकाध्यक्ष संघटनेची नेमणुकीला जोर या ठिकाणी आता आलेला आहे आणि थोड्या दिवसामध्ये ही संघटना महाराष्ट्रामध्ये नाव रूपाला आल्याशिवाय आणि शेतकऱ्याचे प्रश्न मिटत आपल्याला कारण अवकाळी पावसामुळे मागील बऱ्याच वर्षापासून एक तर पाऊस कमी होतो आणि जास्त होतो तसंच पद्धतीने मागच्या वर्षी जो अवकाळी पाऊस पडला होता आणि त्या पावसाच्या निमित्ताने त्या नैसर्गिक आपत्तीचं जे आपल्याला अनुदान मिळतं ते शासनानं दिलं होतं ते जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना डबल अनुदान त्या ठिकाणी मिळालेलं आहे कारण असं आपलं छत्रपती संभाजीनगरमध्येच नाही तर बऱ्याच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असं झालेलं आहे परंतु अलीकडच्या काळामध्ये कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये उदाहरणार्थ कन्नड तालुका असेल किंवा रत्नापूर तालुका असेल या तालुक्यामध्ये कारण ते पैसे शेतकऱ्याच्या अकाउंटवर जास्तीचे गेलेले आहे आपत्कालीन नुकसान भरपाईचे ते शक्तीने वसूल केले जात आहे तर मी अखिल भारतीय शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्यांच्या यांच्या वतीने शासनाला आणि त्या तालुक्यातील कन्नड तालुक्यातील तहसीलदारांना आणि विनंती करतो का त्यांनी या टायमाला ते पैसे आता वसूल करू नये घेऊ नका असं आमचं म्हणणं नाही परंतु शेतकऱ्याचे पेरणीचे दिवस आहे आणि म्हणून ते पैसे आता वसूल करू नये कारण शेतकऱ्याला आता बिल घ्यावं लागतं खत घ्यावं लागतं आणि त्यांच्याकडे ह्या दिवसात पैसे राहत नाही ज्यावेळेस पेरणी होऊन ज्यावेळेस त्याचं पीक येईल समजा सीजन येईल त्यावेळेस तुम्ही ती वसूल करावे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे आणि जर तसं केलं नाही तर अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने कन्नड तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आंदोलन केले तसं आम्ही आज आम्ही तहसीलदाराला पत्रसुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि परत पुन्हा मग असे सांगितल्याप्रमाणे कर्जमाफीचा सा मुद्दा आपल्या संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी उचलला होता परंतु महाराष्ट्राचे माजी मंत्री बच्चू कडू यांनीसुद्धा त्या ठिकाणी उपोषण केलेलं आहे शासनाने सुद्धा त्या ठिकाणी सकारात्मक उत्तर देऊन सकारात्मक चर्चा करून कर्जमाफीच्या दिशेने त्या ठिकाणी सरकारची वाट चाल चालू आहे असं दिसतं आणि कालच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा उत्तर केलेलं आहे वेळ आल्यानंतर शेतकऱ्याचं कर्ज माफ झाल्याशिवाय राहणार नाही आम्ही करू आम्ही जे वचन दिलेलं आहे तो एकही शब्द आम्ही खाली पडू देणार नाही किंवा शेतकऱ्याचं नुकसान होऊ दे आणि म्हणून मी याच्या अगोदरही मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे कृषी मंत्र्यांची भेट घेतलेली आहे आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे विभागीय आयुक्ताला सुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि कर्जमाफी कशी करावी कशी होऊ शकते सरकारचं आर्थिक नुकसान पुढं कमी होऊ शकतं असं आम्ही सुद्धा त्यांना दिले आणि म्हणून मी आजही परत पुन्हा सांगतो कर्ज शेतकऱ्याला एक आव्हान करतो कर्ज माफ केल्याशिवाय सरकार राहणार नाही फक्त धरून धरुणला नुकसान कोणाचं होईल असं आपण हे करू नका कोणीही आत्महत्या करण्याचा दिशेने किंवा त्याचा विचार आपल्या मनामध्ये सुद्धा आणू नका सरकार शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहिल्याशिवाय राहणार नाही आणि ना जर ज्या दिवशी सरकार शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहणार नाही ना त्या दिवशी अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने आम्ही पुन्हा छत्रपती संभाजीनगरपासून ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलनाची धुरा घेऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात करू